देवळा तालुक्यातील उमराणे येथील रामेश्वर कृषी मार्केट या खासगी बाजार समितीमधील कांदा व्यापाऱ्याने शेकडो शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी करून कोट्यवधी रुपयांची थकबाकी थकवली असून तब्बल सहा महिने उलटूनही एकही पैसा न मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. परिणामी आज शेकडो संतप्त शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर ठिय्या देत जोरदार घोषणाबाजी करत धरणे आंदोलन छेडले. शेतकऱ्यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे संबंधित व्यापाऱ्याने मागील अनेक महिन्यांपासून कांदा खरेदी करून लवकरच पैसे देतो अशी आश्वासने देत वेळ काढूपणा केला. मात्र वेळोवेळी मागणी करूनही शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाहीत. यामुळे अनेक शेतकरी कर्जबाजारी झाले असून कुटुंबाच्या उपजीविकेवर संकट कोसळले आहे. शेतकऱ्यांचा पैसा मिळालाच पाहिजे अशा घोषणांनी आज बाजार समिती परिसर दणाणून गेला. आंदोलनात सहभागी असलेल्या शेतकऱ्यांनी सांगितले की आमचा कांदा गेलाच, आता पैसेही जात आहेत. आम्ही न्यायासाठी रस्त्यावर आलो आहोत. बाजार समिती प्रशासनाने या प्रकरणात तातडीने हस्तक्षेप शेतकऱ्यांचे पैसे परत मिळवून द्यावेत अशी जोरदार मागणी आंदोलकांनी केली. या संदर्भात रामेश्वर खासगी कृषी मार्केट प्रशासनाची प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव पवार, सोम सोपान सोनवणे, देवळा.
भीक नको, आम्हाला मिळालाच पाहिजे. आमच्या हक्काचे पैसे मिळाले पाहिजे. आमच्या हक्काचे पैसे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, रामेश्वर कृषी मार्केटचा, रामेश्वर कृषी मार्केटचा. ये पुढे इथं. सगळे ना. आज उमराणे येथील रामेश्वर मार्केटमध्ये जमलेला शेतकऱ्यांचा जनसमुदाय हा यांच्या कष्टाच्या पैशांसाठी गेल्या सहा महिन्यांपासून बांधतोय, परंतु कुठल्याही प्रशासकीय पातळीवरती मार्केट कमिटीच्या संचालक मंडळ असेल, मार्केट कमिटीचे चेअरमॅन असतील, शेतकरी बांधवांना कुठेही समाधानकारक उत्तर देत नाही. त्यामुळे आज हा शेतकऱ्यांचा उद्रेक इथं झालेला आहे. गेल्या सहा महिन्यापासून विक्री केलेल्या कांद्याचे पैसे इथं मिळत नसल्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. तरी आम्हा शेतकऱ्यांची शासन दरबारी एकच विनंती आहे या चॅनलच्या माध्यमातून का लवकरात लवकर या रामेश्वर कृषी मार्केटची चौकशी होऊन या संबंधित सर्व कष्टकरी शेतकऱ्यांचे पैसे मिळवून देण्यास शासनाने आम्हाला सहकार्य करावं ही नम्र विनंती.
मी या रामेश्वर मार्केटमध्ये नोव्हेंबर महिन्यापासून कांदा विक- विक्री केलेला आहे. तर माझ्या अ, ज्या ज्या वेळात मी पैसे घ्यायला आलो त्या त्या वेळात यांनी अ, वाव मागून काका दहा दिवसात या, पंधरा दिवसात या, असं करत करत त्या व्यापाऱ्याने पुढे आत्महत्या केली. इथे आल्यानंतर अ, मग आम्ही प्रशासनाकडे गेलो. प्रशासनाने उडवाउडवीचे उत्तर देऊन समाधानकारक एकही उत्तर मिळालं नाही. त्या आत्महत्या करून त्याला तीन महिने झाले. प्रशासनाने आम्हाला तीन महिने फिरवले नोव्हेंबरपासून तर आत्ता आपला एप्रिल अ, उजाडतो आहे, तरी कुठल्याही प्रकारचं ठोस आश्वासन आम्हाला मिळालं नाही. मध्ये तो म्हणत होता की चेक देतो, अ, या दिवशी या, त्या दिवशी या, पाच तारखेला या, एक तारखेला या. त्याने वेळ मारून नेली. आज यांचे जे मेन इथले म- ज्यांच्या नावाने मार्केट इथे चालू आहे, खंडू काकांच्या नावाने, त्यांनी त्याला फोन केला, त्याने त्याचाही फोन स्वीकारला नाही. तर तो सर्वसामान्य शेतकऱ्याचा पैसा देण्याची त्याची नियत नाही असं ज्या वेळात सिद्ध झालं त्यावेळात काकांनी आम्हाला सांगितलं की आम्ही आता तुम्हाला मदत करतो, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. हां, एवढं असं एक आश्वासन मिळालं, कुठल्याही प्रकारचं ठोस आश्वासन मिळालं नाही. तर माझेच याच मार्केटमध्ये आठ ते नऊ लाख रुपये अटकलेले आहेत. माझे एक मित्र आहे अनिल आहिरे म्हणून, त्याचे तीस लाख रुपये आहेत. तो आकडा ऐकून मी तर आणखी चक्कच झालो. मी म्हटलं की माझं थोडं आहे, पण असे कैक लाखाचा आकडा आहे. त्यांनी आकडेवारी घ्या, आकडेवारी जाहीर करा, हेही करण्याला त्यांच्या मुख्य सचिवाला त्यांनी नकार दिला आणि जे ठोस आश्वासन काही दिलं पाहिजे तोही दिला नाही. आणि बाहेर शेतकऱ्यांना किती घेणं आहे व्यापाऱ्याकडे हा आकडा शेतकऱ्यांना समजू दिला नाही. याच्या मागचा हेतू असा सिद्ध होतो की सर्व शेतकऱ्यांना एकजुटीने एकत्र येऊ द्यायचं नाही, फाटाफुटी तयार करायची, कोणाला तरी हाताशी धरायचं. आणि आम्ही त्यांना एकच विनंती केली की आमच्या
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.